शेतकरी मित्रांनो, काश्मीरी रेड ॲपल बोराच्या ज्या नवीन 3 व्हरायटी आलेल्या आहेत त्याचे फळं कसे दिसतात आणि त्याचे रोपं कसे ओळखायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, पहिलं आहे काश्मीरी रेड ॲपल बोर. याचं बोर जे आहे ते लांबकुळं असतं, गोल लाल प्रकारचं तुम्हाला दिसेल, जांभळासारखं लांबकुळं दिसेल. याचे 2 लाख रोपं आपल्याकडे तयार आहे. मागच्या 3 वर्षापासून हे बाजारात आलेलं फळ आहे. याचे जे रोपांची जी ओळख आहे ती त्याच्या पत्त्यापासून होते. त्याचा पत्ता जो आहे तो लांबकुळा आणि त्याचं टोकदार असं तुम्हाला जो पत्ता आहे त्याचा दिसून येईल. हे व्हाईट दिसत आहेत रोपं, परंतु याच्यावरती दवा मारलेली आहे. ते काश्मीरी रेड ॲपल बोराचं रोप असेल. दुसरं जे आहे बॉल सुंदरी, हे सफरचंदासारखं दिसणारं फळ आहे आणि त्याचं रोप कसं ओळखायचं तर त्याचं रोपाचा पत्तासुद्धा गोल टाईपचा असणार, कारण हे सफरचंदासारखं गोल फळ आहे तर त्याचा पत्तासुद्धा गोल आहे. अशा प्रकारचं हे फळ बॉल सुंदरी नावाचं आहे. हे खायला खूप सुंदर अशा प्रकारचं, स्वादिष्ट अशा प्रकारचं हे फळ आहे. आणि तिसरी व्हरायटी आहे मिस इंडिया नावाची. ही लांब पण नाही आणि गोल पण नाही, लाल आहे, खायला फार स्वादिष्ट आहे. याचा जो पत्ता आहे तो लांब पण नसेल आणि गोल पण नसेल, हलकासा लांब हलकासा गोल अशा प्रकारचा याचा पत्ता असेल. अशा प्रकारची याची ही ओरिजिनल ओळख तुम्हाला ठेवायची आणि त्याचे फळांचीसुद्धा तुम्हाला मी फोटो दाखवलेले आहे. ह्या तिन्ही रोपांचे 2-2 लाख असे मिळून 6 लाख रोपं आपल्याकडे तयार आहेत. हे कुठल्याही मातीत कुठल्याही टेम्परेचरमध्ये सहज येणारं पीक आहे. एकदा लागवड याची झाली तर हे 15 वर्ष चालणार आहे. हे आपल्या नर्सरीमध्ये एक 6 महिन्याचं रोप आहे, साधं रोप आहे. बॉल सुंदरी नावाचं बोर आहे, कच्चं आहे, याला 6 महिन्यातच बोरं लागलेले आहेत. मित्रांनो, जर कुठल्या शेतकऱ्याला याची लागवड करायची असेल तर याला पहिल्याच वर्षी बोरं लागतात आणि 20 किलोपासून ते 100 किलोपर्यंत बोरं लागतात. हे कुठल्याही मातीत कुठल्याही टेम्परेचरमध्ये सहज आणि कमी किमतीत येणारं हे पीक आहे. आपल्याकडे तुम्हाला भरपूर नवनवीन प्रकारच्या व्हरायटीज तुम्हाला भेटतील. जर कुठल्या शेतकऱ्याला काही नवीन करायचं असेल असे शेतकरी आमच्याशी संपर्क साधू शकतात. माझं नाव आहे बबन गडवे सर आणि माझा नंबर आहे 9768992021. धन्यवाद.